नमस्कार, Huma's kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन एक मस्त अशी रेसिपी. तर आजची रेसिपी आहे चकोल्या. चकोल्या आज आपण करणार आहोत. तर मी आज घरात बनवत होते चकोल्या, तर चला म्हणलं तुमच्याशी शेअर करावी ही रेसिपी. तर चकोल्या आपण कधी करतो तर जेव्हा सग रोजच्या त्याच त्याच भाज्या खाऊन, ते वांगं, बटाटं, चवळी काय असेल ते आठवड्याच्या भाज्या आपण नेहमीच खातोच असतो आठवडाभर. काहीतरी वेगळं असं करावं असं वाटतं, काहीतरी खावंसं वाटतं. तर तेव्हा ह्या चकोल्या करायच्या मस्तपैकी. आणि पावसाळ्याचे दिवस आहेत तर त्यात तर आणखीनच छान लागतात ते. तर ह्या चकोल्या कशा करायच्या मी आज तुम्हाला सांगणार आहे आमच्या पद्धतीनं. चकोल्या प्रत्येकाकडं केले जातात, प्रत्येक भागात वेगवेगळ्या पद्धतीने केले जातात, वेगवेगळ्या नावानं त्याला केलं जातं. अगदी त्याला वरणफळं म्हटली जातात, तर कुठे त्याला दाल ढोकली असं म्हटलं जातं. गुजरात गुजराती पदार्थ आहे दाल ढोकली, जवळजवळ हाच पदार्थ म्हणजे त्यांच्या पद्धतीने करतात. तरी आपल्या पद्धतीनं आमच्या सातारा स्टाईल पद्धतीनं आपण करतोय चकोल्या. तर चला बघूया चकोल्या करायला काय काय साहित्य लागतं ते. तर काय काय घ्यायचं आपल्याला चकोल्या करण्यासाठी. जर ही घेतली डाळ, आणि डाळ मी ऑलरेडी शिजवून घेतलेली आहे. डाळ शिजवल्यानंतर म्हटलं की रेसिपी करायची, तर डोक्यात आलं की रेसिपी करूया म्हणून. तर मी आधीच डाळ शिजवून घेतली, तुरीची डाळ आहे. जशी आपण आमटी करतो तशीच तुरीची डाळ शिजवून घ्यायची आपल्याला. हे बघा, एक कपभर मी डाळ शिजवून घेतलेली आहे. तर हे बघा, एक वाटीभर मी डाळ ही शिजवून घेतलेली आहे. चार लोकांसाठीच आपण हे चकोल्या करतोय. हे बघा, छान मस्त अशी. आणि डाळ शिजवताना मी ह्याच्यामध्ये हळद आणि तीन चमचे तिखट घातलेले. तर चकोल्या करताना कोणी कोणी हे मिरची घालून करतं, कोण कोण लाल लाल तिखट किंवा आपल्या घरातलं जे साठवणीचं तिखट असतं ते घालून करतं. तर आमच्याकडे हे लाल तिखट घालून करतात. लाल तिखट म्हणजे आपलं जे कांदा लसूण मसाला वगैरे आहे तो घातलेला आहे मी, तीन चमचे घातलेला आहे आणि हळद घातलेली आहे. आणि ही डाळ शिजवून घेतलेली, यात टोमॅटो वगैरे काही नाही जात. याशिवाय ह्याच्यामध्ये घालायला आपल्याला हे बघा खोबरं आहे, एक लसणाचा कांदा घेतला आहे मी, आल्याचा छोटासा तुकडा घेतला आहे, कोथिंबीर घेतली. हा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे, हा चकोल्यामध्ये घालतात आमच्याकडे. तर हे एक वाटून घ्यायचं आपल्याला. तर पहिल्यांदा तुम्ही डाळ शिजवून घ्या आणि हे मसाला करायचा आहे. तर चकोल्या करण्यासाठी आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, गव्हाचं पीठ मळायचं आहे. तर चकोल्या ह्या गव्हाच्या पिठापासून केल्या जातात. तर हे गव्हाचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर मी इथं चार माणसासाठी करते, तर इथं जवळजवळ तीन वाटे मी पीठ घेतलेले, गव्हाचं पीठ घेतलेले, त्याच्यामध्ये मीठ घातलं आहे. आणि जसं चपातीसाठी पीठ मळतो तसं मळायचं आहे, पण थोडंसं घट्टसर मळायचं पीठ, जास्त सॉफ्ट असतं चपातीचं पीठ, तर हे पीठ आहे ते थोडंसं घट्टसर मळायचं. चला हे पीठ पण मी मळून घेते. मीठ घातलं मी याच्यामध्ये फक्त, बाकी काही नाही. घट्टसर डो करायचा याचा तयार.
तर बघा, ह्या मी गव्हाच्या पिठाचा घट्टसर असा डो मळून घेतलेला आहे. चपातीच्या पिठाच्या पेक्षा थोडासा घट्टसर असा. हे बघा, आता थोडंसं तेल लावून आपण हे बाजूला ठेवून द्यायचं आणि मसाले वगैरे करून घ्यायचं. तर बघा, हे पीठ मी आता थोडं बाजूला ठेवून देणार आहे एक दहा ते पंधरा मिनटं रेस्ट व्हायला पाहिजे, भिजलं पाहिजे पीठ थोडंसं. तर ह्या चकोल्या आहेत ना गरमागरम करून खायच्या, तर थंड करून खायला काही मजा नसते ही, त्यामुळं मी हे आता जेव जेवणाच्या वेळेस एक अर्धा तास आधी करणार आहे. तर तोपर्यंत मसाला वगैरे मी वाटून घेते आणि हे पीठ पण आपलं चांगलं भिजलं जाईल तोपर्यंत. चला तर चकोल्याची तयारी पूर्ण झालेली आहे. आणि इथं बघा, मी इथं मसाला करून घेतलेला आहे. आपला मसाला जो करायचा होता तिथं तो करून घेतलेला आहे. आणि हा मसाला मी थोडासा ओबडधोबड असा करून घेतलेला आहे, अगदी बारीक नाही, आपण भाजीमध्ये घालतो तसा नाही केलेला, अगदी ओबडधोबड असा जाडसर असा मी वाटून घेतलेला आहे. बघा, हे बघा, तर असं वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर आता फोडणीसाठीचं साहित्य आपल्याला कोथिंबीर, कढीपत्ता वगैरे लागायचं आहे. ही डाळ जी आहे ती आपल्याला गोठून घ्यायची. डाळ जी आहे ती आपण गोठून घ्यायची आहे. जशी आमटी करतो तशीच आपल्याला आमटी करून घ्यायची आहे जी. तर ही डाळ गोठून घ्या पहिल्यांदा. चला तर गॅसवरती मी एक भांडं ठेवलं आपल्याला, ह्याच्यामध्ये चकोल्या करायच्या. आता आपण तेल घालायचं, थोडं मोठं भांडं घ्यायचं कारण चकोल्या त्याच्यामध्ये अशा थोडंसं असं खेळत्या राहिल्या पाहिजे, कारण आपण चकोल्या ह्या फक्त चकोल्या अशा खात असतो, भाकरी किंवा चपाती वगैरे बरोबर नाही खात, त्या अशाच खाल्ल्या जातात. तर त्यामुळे ते आपण असं थोडंसं जास्त प्रमाणात करतो आपण, पोट भरेल आपलं असं. तर मी तेल घातलंय बघा इथं दोन चमचे तेल घातलेले आहे. आणि आपण जशी आमटीला फोडणी देतो ना तशीच फोडणी द्यायची, काही वेगळं नाही. आमटी करून घ्यायची आणि आमटीमध्ये चकोल्या सोडायच्या. तर तेल गरम होऊ द्यायचे. कोणी कोणी वरण करतं आणि वरणामध्ये वरणफळं कर केली जातात, ती वरणफळं म्हणतात. हे बघा, मोहरी घालायची, एक चमचाभर मोहरी घाला, मी अंदाजाने घातली. जिरे घालायचे, जसं आपण फोडणी आमटीला देतो तीच पद्धत, वेगळं काही नाही. मोहरी आणि जिरे तडतडलं की थोडासा लसूण ठेचून घातलाय मी. त्यानंतर थोडासा लसूण लाल होऊ द्यायचा, कढीपत्ता घालायचा आपल्याला.
हिंग घालूया थोडंसं. गॅस बारीक करायचा आहे आता, तर मसाला जळून जाईल. जो मसाला केलाय तो तो घालायचा आपल्याला. परतून घ्यायचा मसाला, जरा त्याचा जो कच्चा वास आहे तो जाईपर्यंत आपण थोडा परतून घेऊया. हा मसाला छान असा परतून घेतला. कोथिंबीर घालूया थोडीशी. आता आपण ही जी डाळ घेतली गोठून ती घालायची. गॅस आता मोठा करून घ्यायचा. याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं, कारण आपण चकोल्या करून याच्यामध्ये सोडणार आहे ना, तर चकोल्या त्याच्यामध्ये शिजल्या पाहिजेत. ह्या आमटीमध्ये चकोल्या आपल्या शिजल्या पाहिजेत, त्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आपण नेहमीची आमटी करतो त्यापेक्षा थोडी जास्त डाळ लागते याला, आणि सरसरीत असं केलं जातं, म्हणजे केल्यावर कळेलच तुम्हाला. आणखी पाणी घालणार आहे मी जरा. तर चकोल्या सोडल्यानंतर ते घट्टसर असं होतं पुन्हा. मीठ घालायचं राहिले आपलं, कोथिंबीर राहिली होती ती. मीठ घालूया चवीनुसार. मोठं मीठ घातलंय मी, तुम्ही कुठलं मीठ बारीक मीठ वापरत असाल बारीक मीठ घाला. तर बघा अशी आमटी फोडणीला देऊन ठेवायची आणि जेव्हा आपल्याला जेवण करायच्या आधी दहा ते पंधरा मिनिटं आधी आपण त्याच्यामध्ये चकोल्या करून सोडायच्या, म्हणजे गरम गरम आपल्याला खाता येतात. तर आता ही फोडणी घातली आहे मी आमटी. आता मी गॅस बारीक करून ठेवणार आहे आणि सावकाश जरा एक अर्ध्या तासानं मी चकोल्या करून सोडणार आहे त्याच्यामध्ये, म्हणजे गडबड पण होत नाही आपली आणि गरम गरम चकोल्या पण खायला मिळतात. बघा नॉर्मल चपातीपेक्षा आपण हे जसं आपण पुरीसाठी जसं जाडसर अशी पोळी लाटून घेतो ना तशीच लाटून घेतलेली. तर आता काय करायचं आपण ह्याच्या चकोल्या करायच्या. Chakolya kashya banvaychya ते दाखवते मी आता तुम्हाला. तर हे बघा हे असं कट कट करायचं आहे, अशा उभ्या पट्ट्या कट करून घ्यायच्यात आपल्याला.
हे बघा असं. त्यानंतर याच्या आपण जशा कापण्या करतो ना त्याप्रमाणे ह्याच्या कापण्या करून घ्यायच्या. हे बघा, कापण्याच्या आकारात त्याला कट करून घ्यायचं आपल्याला. हे असं कट केलं तरी चालणार आहे. डाळीला उकळी आली आपल्या आमटीला. हे बघा असं कट करून घ्यायचं, आपलं कापण्या करतो तसं कट करून घ्यायचं आपल्याला. आणि आमटीला उकळी येणं खूप महत्त्वाचं आहे. उकळी आल्याशिवाय आपल्याला हे आमटीमध्ये सोडायच्या नाहीत चकोल्या, नाहीतर त्याचा असा गट्टू होतो तयार. तर आमटीला उकळी येणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा हे बघा, आता हे दिसणार नाही तुम्हाला कारण लाईट आहे इथं वरती. हे बघा, तर आता आपण काय करायचं, ह्याच्यामध्ये ह्या उकळी आलेली आहे तिला, तर आता आपण ह्याच्यामध्ये ह्या चकोल्या सोडायच्या. गॅस आपला मीडियम ठेवायचा आहे, मोठा नाही जास्त आणि बारीक पण नाही. हे बघा ह्या चकोल्या मी ह्याच्यामध्ये सोडते. बरोबर. आता पुन्हा त्या आमटीला उकळी आलेली आहे बघा, चकोल्या आपण सोडल्या होत्या त्या आमटीला आता उकळी आली. त्या आमटीला उकळी आली की ह्या नंतरच्या चकोल्या आपण त्याच्यामध्ये सोडायच्या. हे बघा आता पुन्हा आता मी इकडं सोडून घेते. चला तुम्हाला दाखवते आमटी कशी उकळते आपली, चकोल्या कशा शिजतात बघा. हे बघा, ह्याला जेव्हा उकळी येते त्यावेळेसच आपण ह्या चकोल्या सोडायच्या. हे टायमिंग बरोबर होतं, लाटायचं आणि ते उकळी यायचं. हे बघा, आणि त्यामुळेच काय करायचं, आपण डाळ थोडी जास्त घालायची आणि आमटी जास्त करायची, कारण हे चकोल्या घातल्यानंतर ते घट्ट होतं ना, तर आपल्याला खाता आलं पाहिजे, थोडासा रस्सा असा राहिला पाहिजे त्याच्यामध्ये, म्हणून थोडंसं जास्त पाणी घालून हे बनवलं जातं. म्हणजे आमटी थोडी जास्त करायची. खूप छान लागते, एकदा करून नक्की बघा, जर करत नसाल तुम्ही घरात तर, कारण बरं बरेच जणांना माहीत नाही चकोल्या म्हणजे. हे बघा, पुन्हा आपण चमच्याने असं हलवून घ्यायचं जरासं. ह्याच्याबरोबर काही नाही, चपाती वगैरे काही लागत नाही, भाकरी लागत नाही, भात नाही.
चला तर ह्या पद्धतीनं मी आणखी दोन गोळ्याच्या चपात्या करून घे चकोल्या करून घेते आणि नंतर आपण बघूया. तर बघा चारही मी चपात्या लाटून चकोल्या करून सोडलेले त्याच्यामध्ये आणि मस्त अशा शिजतात बघा. खूप वेळ लागत नाही, एक दहा मिनिटात हे शिजून होतं. मीडियम गॅसवरती शिजू द्यायचं आहे आपल्याला, कारण पीठ आहे ते शेवट शिजलं पाहिजे पीठ. हे बघा किती छान झाले आणि सुगंध तर असा सुटलाय ना मस्त फोडणीचा, मस्त वास येतो. आता एक दहा मिनिटं आपण थोडा गॅस मी बा मीडियम टू स्लो केलाय आणि त्याला शिजू द्यायचं आहे. दहा मिनिटांनी आपण सर्व करूया. तर बघा चकोल्या तयार आहेत आपल्या. ह्या बघा मस्त झालेले आहेत, मस्त अगदी छान शिजलेले आहेत बघा. ह्या चकोल्या आपल्या तयार आहेत, शिजलेले आहेत. एक दहा मिनिटं शिजवायचं, मध्ये आधी फक्त चमच्याने असं हलवून घ्यायचं म्हणजे सगळीकडून त्या शिजल्या जातील. तर बघा ह्या चकोल्या आहेत तयार मस्त अशा. कोण डाळ ढोकळी म्हणतं, कोण वरणफळं म्हणतं, तर ह्या चकोल्या आमच्या इकडल्या तयार आहेत. तर ह्या चकोल्या खाण्याची पण एक प्रोसेस आहे. तर त्याच्यामध्ये घातलं जातं तूप. तुपाशिवाय चकोल्या छान लागत नाहीत, तर खायच्या वेळेस घालायचं याच्यामध्ये असं मस्त असं तूप. त्यानंतर एक लिंबाची फोड, लिंबू पण आपण त्याच्यामध्ये घालायचे, लिंबूशिवाय खायला मजा येत नाही चकोल्या. थोडंसं आपण कोथिंबीर घालूया आणि हे लिंबू घालायचं असतं आणि नंतर चकोल्या ह्या खायच्या असतात. चला बाजूला ठेवते आता. तर हे लिंबाचे फोड पण नक्कीच लागते, कारण लिंबूशिवाय चकोली खाय चकोल्या खायला काही मजा नाही. आणि तुपाची धार इतकं छान लागतं, इतकं मस्त लागतं ना, तुम्ही नक्की एकदा करून बघा. पहिल्यांदा थोडंसं करा पाहिजे तर, पण खूप आवडेल तुम्हाला, नक्की आवडेल बघा ह्या चकोल्या. एखाद्या दिवशी जर त्याच त्याच भाज्या खाण्याचा कंटाळा येतो किंवा स्वयंपाक करायचा कंटाळा येतो, एवढ्या चकोल्या केल्या की बास होतं. भात भाकरी काही लागत नाही, चपाती लागत नाही, एवढ्या चकोल्या करायच्या आणि वरपून खायच्या. जर दुखणं असेल तर दुखणं माणसाचं निघून जातंय. अशा ह्या चकोल्या तर तोंडाला चव आणणाऱ्या ह्या चकोल्या नक्की करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर Huma's kitchen marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ला आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर पहिलं तर म्हणजे लाईक करा, चकोल्या करून खाल्ल्यानंतर कमेंट करा आणि मला सांगा कशा झाल्या होत्या तुमच्या चकोल्या त्या.